हा कवळा बांबू आहे, याला वास्कलही म्हणतात. हे आपण छोट्या छोट्या साईजने कट करून घ्यायचं. असे कट करून घ्यायचे, कोवळे कोवळे असतात. हे आपण लोणचं बनवतो, याचा खार आणि तेल खूप जास्त आहे माझ्याकडे आणि मी बनवूनच ठेवते, कारण की मला वास्कलचं लोणचं बनवायचं असतं. तर आणि हे वास्कलचे तुकडे यात टाकून घ्यायचे. पहिल्यांदा खात असाल तर तुम्हाला त्याची चव नाही आवडणार कदाचित, पण एकदाचं खायला लागलं की आपल्या जिभेलाही चटक लागते. आपण खातो याला आवडीने. तुम्ही एकदा बनवून बघा, खाऊन बघा. यात छान मिक्स करून घ्यायचं आणि बरणीत भरून ठेवून द्यायचं. वर्षानुवर्षे हे आचार खराब होणार नाही आणि खायलाही टेस्टी लागतं. यात असं कालवून आपण बरणीत भरायचं. 12ही महिना हे खराब होणार नाही आणि छान लागतं. खिचडीबरोबर तर खूप छान लागतं हे आचार. तर तुम्हीही घरी ट्राय करा, बनवा, खूप मस्त आहे.